Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. पुणे आणि बारामती लोकसभेची मतमोजणी कोरेगाव पार्क येथे सुरू असताना आज चौथ्या फेरी अखेर मुरलीधर मोहोळ हे एकवीस हजार मतांनी आघाडीवर असताना माजी आमदार काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मोहन जोशी यांनी पत्रकारांशी संवाद साधलाय. काय म्हणालेत मोहन जोशी, पाहुयात.
अ, कसब्याबद्दल जे थांबवलं गेलं मतमोजणीचं काम, का थांबवलं गेलं, काय आक्षेप आहे?
अ, कसबा विधानसभा मतदारसंघामधील जे ईव्हीएमच्या मशीन आहेत त्याच्यावर दिलेले जे टायमिंग आहे त्या टायमिंगमध्ये फरक आहे. अनेक ठिकाणी ज्या ईव्हीएम मशीन प्रॉपरली पाहिजे होत्या त्या नाही आहेत. आत्ता दोन मिनिटांपूर्वीच वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघातील सुद्धा एक अ, मतदान अ, मतमोजणी टेबलवरची मतमोजणी थांबवली आहे, कारण तिथं सुद्धा ईव्हीएममध्ये छेडछाड केली याचा तिथं पुरावा आढळलेला आहे. आम्ही काल या निवडणुकीचे मुख्य अधिकारी आणि माननीय जिल्हाधिकारी यांना लेखी स्वरूपामध्ये पुणे शहरातील सहा विधानसभा मतदारसंघातील ज्या ज्या ईव्हीएमचे डिटेल आम्हाला उमेदवार म्हणून मिळायला पाहिजे होते ते दिलेले नव्हते, म्हणून आम्ही काँग्रेस पक्षातर्फे या ठिकाणी आक्षेप नोंदवलेला होता. याचं सुद्धा उत्तर आणि याचे डिटेल आतापर्यंत आम्हाला निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दिलेले नाहीये. हे सर्व चित्र असताना सुद्धा ज्या पद्धतीने आपण निष्पक्षपातीपणे ही निवडणूक आणि मतमोजणी केली पाहिजे हे होत नाहीये. आज सकाळपासून पाचव्या पाचवी फेरी पूर्ण झालेली आहे आणि आम्ही आमचं काम करतोय आणि आम्हाला निश्चितपणे विश्वास आहे की एवढा गोंधळ करून सुद्धा पुणे शहर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्र धंगेकर हे विजयी होणार आहेत.
पिछाडीवर असल्याचं एकंदरीत दिसून येते ज्या काही
असे की आतापर्यंत ज्या पाच फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत त्यामधील तीन ते चार विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्षाने पहिल्या फेरीपासून आघाडी घेतलेली आहे. कॅन्टोन्मेंट मतदारसंघ असेल, शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघ असेल, कसबा विधानसभा मतदारसंघ असेल आणि राहिलेले जे दोन मतदारसंघ आहेत, जो भाजपचा बालेकिल्ला म्हणतो आपण कोथरूड, त्या भाजपच्या बालेकिल्ल्यामध्ये सुद्धा काँग्रेस पक्षाचा उमेदवार हा साठ चाळीस प्रमाणे चाललेला आहे. वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघामधील सुद्धा ज्या फेऱ्या झाल्या त्याच्यामध्ये सुद्धा आता जी आघाडी भाजपने घेतली होती या चार पाच फेऱ्यामध्ये, हा पुढचा जो भाग काउंटिंग होणार आहे त्याच्यामध्ये ही आघाडी दूर होईल. आणि मी तुम्हाला शंभर टक्के ठामपणे विश्वासाने सांगतो की पुणे लोकसभा मतदारसंघात काँग्रेस पक्षाचे उमेदवार रवींद्र धंगेकर हे बहुमताने विजय होणार.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.